Arundhati's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहोत आलू कचोरी, सगळ्यांना आवडती साधी सरळ सोपी पद्धत आज आपण बघणार आहोत.
पीठ भिजवण्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. दोन कप मैदा, रवा एक कप, तेल आणि पाणी. हे आपण तयार करून घेऊ पीठ. यासाठी मी परातीमध्ये पीठ टाकणार आहे. इथे तुम्ही गव्हाचं पीठही यूज करू शकता, फक्त त्यासाठी रवा तुम्ही जास्त यूज करा. इथे मी रवा कमी घेतला कारण इथे मी मैदा घेतलेला आहे. रव्याचं कवच, रवा जास्त असला तर ते कवच अजून छान येतं. यात मी थोडं चवीनुसार मीठ घालते आणि ह्या पिठाला आपल्याला द्यायचं आहे हे कडकडीत तेलाचं मोहन, जेणेकरून आपलं कचोरी कवच जे वरचं पातळ जे राहील ते खुसखुशीत होईल. तेल आपण तापवून घेतलेलं आहे. आता आपण यात टाकू आणि हे कणिक भिजवून घेऊ. पीठ आपल्याला खूप घट्टही मळायचं नाही आहे आणि खूप सैलही नाही. थोडे पाणी टाकून आपण मिक्स केलेले जे काय आहे ते एकजीव होण्यासाठी पाणी वापरू. असं पूर्णपणे आपल्याला पीठ भिजून झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता हे आपण अर्धा तासाच्या आधी किंवा दहा वीस मिनिटं तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं.
त्यानंतर सारण बनवण्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. धनेपूड, हळद, लाल तिखट, जिरे मसाला आणि आले, चवीपुरतं मीठ आणि हिंग. ही मिर हिरव्या मिरच्या आपण दोन तीन इथे घेतलेल्या आहे. थोडासा लिंबाचा रस, तेल, कोथिंबीर आणि उकडलेले बटाटे. सगळ्यात पहिले आपण याच्यात टाकूया तेल.
तेल टाकल्यानंतर आपण त्यात टाकू जिरे.
तेल तापल्यानंतर आपल्याला टाकायचे जिरे.
जिऱ्यांना तडका आला की आपण टाकणार आहोत त्यात हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या ज्या काही घेतल्या त्या जास्त तिखट नाही आहे, थोड्या फिक्या मी घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत त्यात आले. इथे मी आले आणि लसणाची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर टाकलेले आहे लाल तिखट. सगळे मसाले आपल्याला एकानंतर एक टाकून घ्यायचे आहे आणि पूर्ण मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे सारण. आणि त्यानंतर <clears throat> घेतलेले बटाटे आपल्याला टाकायचे आहे आणि पूर्णपणे हे मिक्सचर मिक मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्टला आपण टाकतो आहे धनेपूड आणि सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि ही हे जे सारण चटणी आपण बनवताना यात आपल्याला पूर्णपणे कोरडी बनवून घ्यायची आहे, कारण त्यात ओलावा राहिला तर तुमची जी काही कचोरी आहे ती फुलणार नाही. आणि अशा प्रकारे आपली चटणी रेडी आहे. आणि आपण जो लिंबाचा रस घेतलेला होता तो आपल्याला लास्टला टाकायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर आपण यात टाकू आणि तयार झालेले चटणी सा म्हणजे सारण ते आपण थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊ.
आणि हे जे काही पीठ घेतलेलं होतं ते आपण घेऊ आणि त्याचे छोटे पाते लाटून घेऊया. हे जे काही पाते लाटताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, पाते खूप पातळही नको आणि खूप जाडही नको. त्यानंतर आपण त्यात भरूया चटणी आणि ते हळूवारपणे पॅक करून घ्यायचं आहे. तुमचा वरचा जो जो काही भाग असेल तो जास्त जाड होत असेल तर तुम्ही तो काढून घ्या आणि हळूवारपणे असं दाबून आपल्याला हे पुन्हा एकदम हलक्या हाताने प्रे लाटून घ्यायचं आहे. माझ्या इथे जवळपास सात कचोरी तेवढ्या सारणामध्ये रेडी आहे. आता आपण तळायला घेऊ.
त्यानंतर आपण घेऊयात तळून. अशा एक एक करून आपल्याला पूर्णपणे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहे.